कणकवलीत सलून ब्युटी पार्लर असोसिएशनची स्थापना, नाभिक बांधवांना सदस्यत्वाची हाक. कणकवली तालुक्यात सलून आणि ब्युटी पार्लर व्यावसायिकांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले जात आहे. मुंबई येथील सलून ब्युटी पार्लर असोसिएशन, मान्यताप्राप्त ट्रेड युनियन, संलग्न स्वतंत्र मजदूर युनियन यांच्या वतीने कणकवली येथे सलून ब्युटी पार्लर असोसिएशनची स्थापना करण्यात येणार आहे. या निमित्ताने तालुक्यातील सर्व नाभिक बांधवांना या संघटनेतील सदस्यत्व घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नुकतीच मेकअप आर्टिस्ट आणि असोसिएशनचे अध्यक्ष प्रसाद लाड, हेअर आर्टिस्ट सचिन टक्के, तुषार चव्हाण आणि किसन कोऱ्हाळे यांनी कणकवलीला भेट दिली असून त्यांनी सभासद अर्ज वितरित केले आहेत. सदस्यत्वाचे फायदे आणि प्रक्रिया. या असोसिएशनचे सदस्यत्व 2 वर्षांसाठी उपलब्ध असून एका वर्षाची फी रुपये 275 तर 2 वर्षांसाठी एकूण रुपये 550 आकारण्यात येणार आहे. कणकवली तालुक्यातील जास्तीत जास्त सलून व्यावसायिकांनी यामध्ये सहभागी व्हावे यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. आज 9 जून 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता माजी जिल्हाध्यक्ष मा अनिलजी अणावकर यांच्या निवासस्थानी आयोजित सभेमध्ये इच्छुक सदस्यांनी रुपये 550 शुल्क घेऊन उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. ज्यांचे स्वतःचे सलून आहे किंवा सलूनमध्ये काम करणारे कारागीर आहेत, ते सर्वजण सदस्यत्व स्वीकारू शकतात. सदस्यत्व घेताना आपली जन्मतारीख, ब्लड ग्रुप आणि आधार कार्ड इत्यादी माहिती सोबत आणणे आवश्यक आहे. असोसिएशनकडून मिळणारे लाभ. सलून ब्युटी पार्लर असोसिएशनच्या माध्यमातून सदस्यांना अनेक महत्त्वाचे लाभ मिळणार आहेत. यामध्ये अधिकृत आयडेंटिटी कार्ड आणि विविध प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ यांचा समावेश आहे. तसेच असोसिएशनने पेन्शन योजना सुरू करता येईल असेही सूचित केले आहे, जे नाभिक बांधवांसाठी एक महत्त्वाचे सुरक्षा कवच ठरू शकते. कणकवली तालुका नाभिक संघटनेचे तालुका अध्यक्ष रोशन मनोहर चव्हाण, तालुका उपाध्यक्ष निलेश चव्हाण, तालुका कार्याध्यक्ष संजय कुबल, तालुका सरचिटणीस प्रवीण कुबल तसेच नाभिक नेते अनिल अणावकर आणि जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रशेखर चव्हाण यांनी सर्व नाभिक सलून बांधवांना या असोसिएशनमध्ये सक्रिय सहभाग नोंदवून सदस्यत्व घेण्याची नम्र विनंती केली आहे. या असोसिएशनमुळे सलून ब्युटी पार्लर व्यावसायिकांना संघटित होण्याची आणि त्यांच्या हितासाठी एकत्रितपणे कार्य करण्याची एक सुवर्ण संधी मिळणार आहे. टीप: आजच्या सभेमध्ये सलून असोसिएशनची स्थापना आणि 2 वर्षाचे सदस्यत्व स्वीकारणे या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार असल्याने सर्व सलून चालक, मालक आणि कारागीर यांनी बहुसंख्येने उपस्थित राहणे बंधनकारक आहे. सी. कणकवली तालुका नाभिक संघटना.